नमस्कार मंडळी, the most famous street food of Maharashtra कोणतं असेल तर vadapav. गरमागरम तळलेला वडा, त्यावरती तळलेली हिरवी मिरची, चिंच गुळाचं थोडंसं पाणी, कांदा आणि लसणाची चटणी. पाहूया वडा काही स्पेशल ट्रिक्ससह. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथं आपण चार उकडून बटाटे घेतलेत आणि त्यानंतर आपल्याला स्मॅशरने त्याला या प्रकारे चांगले स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर स्मॅश करताना एक गोष्ट, तुम्ही हाताने स्मॅश करा किंवा स्मॅशरने करा, परंतु अगदी बारीकही नको व्हायला, तर त्यामध्ये काही बटाट्यांच्या अशा थोड्याशा फोडी फोडी अशा बारीकशा राहायला हव्यात. यानंतर इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अर्धा इंच अद्रक, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं मीठ की जेणेकरून काळं पडू नये हे मिश्रण, अर्धा टीस्पून जिरे. तर याचं एक मिक्सरमधून आपल्याला या प्रकारे मिश्रण देखील काढून घ्यायचं आहे. यानंतर इथं आपण एका पॅनमध्ये अर्धी अर्धा डाव तेल टाकलं आहे, अर्धा टीस्पून मोहरी, मोहरी चांगली तडतडली की अर्धा ते पाऊण टीस्पून जिरे आणि त्यामध्ये अर्धा टीस्पून थोडासा हिंगही आपण टाकला आहे. फ्लेम इथं बिलकुल लो ठेवायचे आणि यामध्ये लगेच आत्ता जे मिक्सरमधून आपण अद्रक लसूणचं आणि मिरचीचं जे मिश्रण काढलं ते टाकणार आहोत. यामध्ये अर्धा ते पाऊण टीस्पून आपण हळदही टाकली आहे आणि फ्लेम इथं बिलकुल लो ठेवली आहे, कारण हे जे मिश्रण आपल्याला स्मॅश केलेल्या बटाट्याच्या भाजीमध्ये ओतायचं आहे तर ते जळता कामा नये, त्याचा फ्लेवर देखील अगदी वेगळा होता कामा नये. तर गॅस इथं अगदी बंद केला आहे आणि गरम पॅनमध्ये फक्त आपण थोडंसं मिक्स करून घेतलं आहे आणि आता हे मिश्रण स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये या प्रकारे आपण टाकलं आहे. यानंतर थोडीशी चिरलेली हिरवी कोथिंबीर, वरून चवीपुरतं थोडंसं मीठ आणि आता हे सर्व पदार्थ टाकून झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असेल तर थोडंसं स्पूनच्या मदतीनं आणि नंतर थोडं हाताने आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे की जेणेकरून सगळे पदार्थही व्यवस्थित मिक्स होतील आणि बाइंडिंग देखील या प्रकारे यायला हवी. आणि आता हातावरती अगदी पुरणाला आपण घेतो असे छोटे छोटे गोळे घेऊन थोडासा त्याला आपल्याला असा चपटा आकार दिला तरी चालण्यासारखा आहे किंवा कढईत तुम्ही जर जास्त तेल टाकणार असाल तर गोल गोळा जरी ठेवला तरी चालण्यासारखा आहे. तर या प्रकारे अगदी सहज बाइंड होत आहे. तर एक एक करून आपण सगळे वडे असे हातावर एकदा तयार करून घेऊ आणि अगदी पाच दहा मिनिटासाठी तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी चालण्यासारखं आहे की जेणेकरून पिठात बुडवताना ते फुटणार नाहीत. तर तुम्ही पाहू शकाल की रंग वगैरे अगदी उत्कृष्ट त्याला आला आहे. आता आपण वड्याच्या तळण्यासाठी जे पीठ बनवायचं ते यासाठी इथे आपण साधारण दीडशे ग्रॅम पीठ घेतलं आहे, अर्धा टीस्पून हिंग, चवीपुरतं मीठ, यामध्येच आपल्याला अगदी चिमूटभर इथं खाता सोडा टाकायचा आहे की जेणेकरून त्याला एक थोडासा फ्लफीनेस यायला हवा. आणि आता यामध्ये अगदी उकळतं आपण एक चमचाभर कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये टाकलं आहे की जेणेकरून थोडासा जे वरचं आवरण आहे वड्याचं तर त्याला एक क्रिस्पीनेस पण येईल. आणि एकदा चांगलं मिक्स करून या प्रकारे घेऊया. चांगलं एकदा मिक्स झाल्यानंतर थोडासा आपल्याला ओवा त्यामध्ये टाकायचा आहे आणि ओवा एकदा टाकला की मग पाणी गरजेनुसार आपण त्यामध्ये ॲड करायचं आहे. अगदी एकदम नाही तर गरजेनुसार या प्रकारे आपण ॲड करीत चालणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता की इथं बॅटर पीठ आपलं अगदी बिलकुल तयार झालं आहे. अगदी थोडंसं पाणी कमी जास्त वाटलं तर त्या प्रमाणात तुम्ही वाढवू शकता. बॅटर तर खूप पातळही नको आहे आपल्याला की वड्यावरती एक चांगल्या प्रकारे कव्हरिंग असं त्याला यायला हवं. आणि आता फ्रीजमधून काढलेले बटाट्याच्या भाजीचे गोळे आपण या प्रकारे आपल्याला पिठामध्ये बुडवून घ्यायचे आहेत. तेल आपलं मध्यम आचेवरती आपण चांगल्या प्रकारे तापू दिलं एकदा. आणि आता एक एक करून या प्रकारे आपल्याला एक एक वडा, दोन दोन वडे तेलाच्या अंदाजानुसार कढईमध्ये आपण सोडले आहेत. मध्यम आचेवरती, मीडियम फ्लेमवरती आपल्याला अगदी खरपूस चांगले तळून घ्यायचे आहेत. या प्रकारे असा रंग त्याचा यायला हवा. तर खूप लालही नाही आणि अगदी खूप कच्चेही राहायला नकोत. आणि आपले अगदी स्ट्रीट स्टाईलचे हातगाडीवर बाहेर बाजारात मिळतात तसेच अगदी चविष्ट आणि चटपटीत गरमागरम वडे इथे बिलकुल तयार आहेत. तर पाव, वडे, त्यानंतर लसूण आणि खोबऱ्याची चटणी, गूळ आणि चिंचेचं पाणी यामध्ये तुम्ही फोडणी टाकूनही ते बनवू शकता आणि थोडासा कांदा. तर अगदी उत्कृष्ट बेत आहे. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा.